अरे आता विसरून जा सगळे जुने सुपर हिरो, कारण आता भारताचा स्वतःचा देशी सुपर हिरो आला आहे हनुमान. भैया पिक्चरनी दाखवून दिलं, तुमच्याकडे जास्त बजेट नसलं तरी चालेल, लय मोठा बजेटचा पिक्चर काढून पानचटपणा करण्यापेक्षा असा पिक्चर काढा. चाळीस करोड मध्ये पिक्चर बनलेला आहे भैया. भैया पिक्चर मध्ये एकच दाखवण्यात आलं, स्पायडरमॅन म्हणू का आयर्नमॅन म्हणू का, हे सगळ्यांना विसरून जायचं. गपचूप आपला देशी सुपर हिरो पाहायचा आहे, आपलं कल्चर पाहायचंय, आपलं देशी मटेरियल पाहायचंय, साऊथ इंडियन मारामारी पाहायची आपल्याला. भाई काय सांगू या पिक्चर बद्दल, काय काय सांगू, कारण या पिक्चरनी मला शॉक दिले, मला इमोशनल केलंय, मला अंगावर शहारे आणले, असं काय काय पिक्चर मध्ये भाई. भाई एवढ्या पैशामध्ये तुम्हाला काय काय पाहिजे नाही का बाबूराव? भाई पूर्ण पिक्चरचा रिव्ह्यू करणार, त्याआधी मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करून घेतो. नमस्कार, माझं नाव धनंजय, करतो Bollywood की जय. मित्रांनो भाई पिक्चर स्टार्ट झालं ना, आधी विलनला दाखवलं. जुन्या पिक्चर मध्ये कसं पहिले विलनला दाखवते, त्याची ताकद कशी आलेली आहे ते दाखवते. या पिक्चर मध्ये तसंच केलेलं की विलनची आधी ताकद दाखवलेली आणि दुसरीकडे हिरो ताकद आणता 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 अर्धा पिक्चर संपून जातो, भाईची ताकदच पूर्ण येत नाही. भाई ते एका ठिकाणी हिरोला इतकं मारतं भाई ते विलन, भाई काचकन माझ्या पोटातून किडनी तोंडात आली भाई, अरे अरे लय बेकार मारलं भाई त्याला. पण तुम्हाला सांगतो ना, दोन तास सदतीस मिनिटं तुम्ही बोरच होणार नाही, असं ह्युमर आहे भाई ते प्रशांत वर्मामध्ये. भाई प्रशांत वर्मा आहे तो किस्से डरना आहे भाई. एका ठिकाणी तुम्ही इतक्या जोरात हसणार ना, ज्या टायमाला हिरोचं इंट्रोडक्शन असतं ते हिरोईन इंट्रोडक्शन करते त्या हिरोचं, तिथे स्पायडरमॅनची इज्जत काढली, सुपरमॅनची इज्जत काढली, आयर्नमॅनची इज्जत काढली, हल्कची इज्जत काढली, सगळ्या जुन्या सुपर हिरोची इज्जत काढली. पण एका ठिकाणी मोठं हागून ठेवलं भाई प्रशांत वर्मा. तो काहीच गरज नव्हती या पिक्चर मध्ये लव्ह स्टोरी टाकण्याची. प्रत्येक पिक्चर मध्ये लव्ह स्टोरी टाकण्याची काय गरज असते रे भाई? इंडियामध्ये कळत नाही मला कायला गरज असते प्रत्येक पिक्चर मध्ये. हा हिरो हिरोईन साठी मारामारी करतं काय, तिच्या मागं फिरतं काय, गाणं मानतं काय, अरे काय गरज आहे राव. प्रशांत वर्मा मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती भैया. भाई असो भाई, छोटं मोठं चालतं, त्यात काय एवढं. भाई डायरेक्टरला माहिती की माझ्याकडे जास्त पैसा आहे नाही, भाई माझ्याकडे फक्त चाळीस करोड आहे, माझ्याकडे जास्त मार्केटिंग स्ट्रॅटजी आहे नाही. पण पिक्चर काढण्यासाठी ना एवढं सगळं लागत नाही. पिक्चर काढण्यासाठी एक आयडिया लागते, चांगली स्टोरी टेलिंग लागते आणि चांगलं करण्याचं मन लागतं. हेच दाखवून दिलं या पिक्चरने. भाई माझं मन जिंकलं प्रशांत भाऊ तू. भाई त्यासाठी भाई दोन रुपयाची पेप्सी, प्रशांत भाई सेक्सी. भाई स्टार्टिंग पासून असा कॅमेरा वर्क दिसेल ना तुम्हाला, स्टार्टिंगलाच कॅमेरा असा सरळ घेऊन लगे असं मंदिरापर्यंत नेलेलं आहे ना, तिथं भाई तुमच्या अंगावर शहार येतात. भाई एवढ्या सगळ्या गोष्टी सोडा तुम्ही, कॅमेरा वर्क सोडा, एडिटिंग सोडा, भाई ते बीजीएम काय धिंगाणा होता भाई तो. तुम्ही घरी जाता जाता तोच बीजीएम तुमच्या मनात राहून जाईल माहिती का. ऍक्टिंगचं सांगायला गेलं ना, सगळ्यांनी मस्त ऍक्टिंग केली, कोणी हसवलं कोणी रडवलं, पण बेस्ट ऍक्टिंग केली, सगळ्यांनी आपलं शंभर टक्के दिलेलं आहे. भाई मी तुम्हाला एक सांगतो, जेव्हा क्लायमॅक्स चालू होईल त्या पिक्चरचा, त्या टायमाला तुम्ही उभा राहून नाही प्रणाम केलं ना भाई त्या सीनला, ज्या टायमाला हनुमानजीकडनं तो हिरो ताकद घेतो ना भाई, मागं जे हनुमान चालीसा म्हटलेलं आहे भाई, इतका खतरनाक मंत्र उच्चारण केलेलं आहे, आपल्या अंगावर शहार येतात, उठून तुम्ही नमस्कार करणार, त्या सल्यूट देणार तुम्ही त्या सीनला. भाई इतका मस्त सीन केलेला आहे भाई. या सीनसाठी ना ऑस्कर फेकून मारला पाहिजे ना प्रशांत वर्माला, फेकर एक ऑस्कर फेकून मारवर याला, कोणीच मिस नका करू, असा पिक्चर आहे हा. भाई पैसे नसेल तो उधार घे, नाही तर माझ्याकडे ये, पण तू पिक्चरला जा, शेजारा पाजाराकडून उधार माग, तुझ्या गर्लफ्रेंड कडून उधार माग, पिक्चरला जा. बरं या मूवीला मी दहा पैकी नऊ स्टार देईल, एक स्टार कापे फक्त त्या पानचट लव्ह स्टोरीमुळे, बस, बाकी पिक्चर खतरनाक आहे. बरं चला, लवकरच मी कॅप्टन मिलरवर व्हिडिओ घेऊन येत आहे, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांमध्ये शेअर करा, लाईक करा आणि भाऊ खाली कमेंट बॉक्स आहे, कमेंट बॉक्समध्ये कड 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 टाईप करून कमेंट, चांगले चांगले कमेंट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.